ahmednagar शहरातील सावेडी येथील महापौर उद्यान या ठिकाणी हरिभक्त परायण इंदुरीकर महाराज यांचं कीर्तन संत तुकाराम महाराज प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित करण्यात आलं होतं. वारकरी संप्रदाय खूप महान असून त्याचा वारसा आपल्या सर्वांना पुढे घेऊन जायचा आहे. या माध्यमातून चांगल्या विचाराची देवाणघेवाण होत असते. आजच्या युवा पिढीला संतांचे विचार प्रेरणादायी असून ते रुजवण्याचं काम कीर्तनाच्या माध्यमातून होत असतं. देव भेटायची गोष्ट नसून ती अनुभवण्याची गोष्ट आहे. सध्याच्या कलियुगात ज्ञानाला किंमत नसून पैसा आणि सत्ता याला महत्त्व आहे. माणसाची उंची ज्ञानावर ठरवा. ज्ञान हे संतांच्या सेवेशिवाय मिळू शकत नाही. अहंकार बाजूला ठेवून समाजात चांगलं काम उभं करा. समाजात असलेले अज्ञान नष्ट करण्यासाठी महापुरुष आणि संतांचे विचार अंगीकारावे. ज्ञानेश्वरी ही विश्वाची आई आहे, असं प्रतिपादन हरिभक्त परायण इंदुरीकर महाराज यांनी केलंय. अहमदनगरमधील सावेडी येथील महापौर उद्यान या ठिकाणी श्री संत तुकाराम महाराज प्रतिष्ठानच्या वतीने समाज प्रबोधनकार हरिभक्त परायण इंदुरीकर महाराज यांचं कीर्तन संपन्न झालंय. यावेळी खासदार सुजय vikhe पाटील, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, अभय आगरकर, हरिभक्त परायण संदीप महाराज खोसे, शिवाजी चव्हाण, माजी उपमहापौर अनिल बोरुडे, माजी सभागृह नेते रवींद्र बारसकर, दिलीप भालसिंग, विलास ताठे, मनोज ताठे, माजी नगरसेविका वंदना ताठे, पल्लवी जाधव आदी उपस्थित होते. धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून समाज एकवटला जात असतो, त्यातून संतांचे विचार जनतेपर्यंत पोहोचवले जातात. हरिभक्त परायण इंदुरीकर महाराज यांच्या समाज प्रबोधन कीर्तनाच्या हरिभक्त परायण इंदुरीकर महाराज यांच्या समाज प्रबोधन कीर्तनाच्या माध्यमातून नागरिकांमध्ये जनजागृती होते. माजी महापौर बाबासाहेब वाकळे आणि श्री संत तुकाराम महाराज प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून वर्षभर विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करून समाजात आध्यात्मिकतेची गोडी निर्माण केली जाते, असं मत खासदार सुजय vikhe पाटील यांनी व्यक्त केलं.
जीवकल्प वैकुंठनाथे मातृपितृपात्र सगोत्रापार चतुर्भुज नर हुंडले ज्ञान गूढ गम्य ज्ञान देवा लाधले निवृत्तीने दिदले माझे हाती. हरिमुखे मना हरिमुखे मना पुण्याची गणना कोण करे विठाला विठाला. होते. पुंडलिक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली जगद्गुरु छत्रपती तुकाराम तुकाराम नाम घेता गावे पुण्या तुकोबा जय.
म्हणे रामेश्वर विठ्ठल. हरिपाठ कीर्ती मुखे धरी गाय पवित्राचे वैद्य त्यांचा प्रसिद्ध संगी किती संगीत तुम्ही स्वतः त्या तुम्हाला सर्वांच्या शेत निवडलेला अभंगा कुणाच्या अभंगाच्या शेवटच्याकडून कल्पना आहे. वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानदेव आहे. वारकरी संप्रदायाचा कळस तुकाराम बाबा आहे. वारकरी संप्रदायाचा विस्तार नामदेव बाबा आहे आणि वारकरी संप्रदायाचा खांब एकनाथ बाबा आहे. थोडं उलट फिरा, ज्याचा पाया ज्ञान आहे त्याचा कळस वैराग्य आहे, ज्याचा कळस वैराग्य आहे. निवृत्तीने दिले माझे हाती. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, विठ्ठल विठ्ठल. हरिपाठ कीर्ती इको बिको सगळं काढून टाकते. या बॉक्सला आवाज दे फक्त. इको बाट टर्बल बिलवर भारीतलं सगळं बंद. बाबा साधा सिस्टीम साधी, फक्त आवाज. आणि ते खुर्चीवरचे रिकामे खाली उतरा तिथून. जमीन गेली तर चालेल पण खुर्ची पाहिजे.
हरिपाठ करते मुखे जरी गाळी पवित्रची होय दे त्यांचा तपाचे सामर्थ्य तपनीला मुप चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे ही बक्षबंदे. मातृपितृ भात्र सगोत्रा पार चतुर्भुज नर होऊन ठेले ज्ञानगुण गम्य ज्ञानदेवाला दिले लेरुत्तीने धिदले माझ्या हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी पांडुरंगा करू
प्रथम नमन पांडुरंगा
करू पांडुरंगा करू पांडुरंगा ए दुसरे चरण संताची त्यांच्या कृपा
त्याच्या ज्ञानावर ठरवा. तुम्ही त्याची उंची ज्ञानावर ठरवली नाही, त्याच्या मालावर ठरवली. त्याच्याकडे माल किती आहे मग तो मोठा आहे. पण एक ध्यानात ठेवा महाराज, पापी माणसांनी किती पैसा कमवू द्या, त्यांचा शेवट कसा आहे याचा अभ्यास करा.
प्रतिनिधी Mohsin Khan, news today 24, Ahmednagar.